नमस्कार, वायझेट वेलनेस क्लिनिकमध्ये मी डॉक्टर राजेंद्र माने तुमचं स्वागत करतो. नमस्कार, तुमची कृपया ओळख करून देताय?
नमस्कार सर. हो, अ, मी Sunanda Kamble, vice principal, Huzurpaga junior college, Lakshmi road, Pune तीस. मी सध्या जून तेवीस पास मध्ये रिटायर झाली आहे.
सो तुम्ही वायझेट वेलनेस क्लिनिकमध्ये आला त्यावेळेस नेमकं तुम्हाला काय त्रास किंवा काय प्रॉब्लेम असा होत होता, तुम्ही का आला आमच्याकडे?
इथे येण्यापूर्वी मी दहा वर्ष डायबिटीज पेशंट होते. दहा वर्ष मी तीन टाईम गोळ्या घेत होते. पायावर सूज, दम लागणे, वजन खूप वाढलेलं होतं आणि केस गळत होते, असे सगळे प्रॉब्लेम होते. त्यानंतर मग मला विद्या सवाखंडे यांच्या मुलाने तुमचं नाव सांगितलं की राज डॉक्टर राजेंद्र माने दौंडला आहेत, त्यांच्याकडे तुम्ही ट्रीटमेंट घ्या. त्यांनी एक वर्षभर आधी तिथे ट्रीटमेंट घेतली होती. त्यांचा एक चांगला अनुभव त्यांनी आमच्याशी शेअर केला आणि त्यानंतर मग त्या अनुभवावरून मला असं वाटलं की आपणही तिथे जायला पाहिजे आणि त्याप्रमाणे मी, माझे जावई आणि माझे भ भाऊ आम्ही तिघे सरांच्या क्लिनिकमध्ये गेलो. आम्ही तिघेही डायबिटीज पेशंट होतो. माझा जावई तीस वय वर्ष तीस, साडेतीनशे शुगर होती आणि हे त्याच्यासाठी खूप वाईट होतं. वजनही वाढलेलं होतं आणि पुढे त्यांना त्यांच्या सा जे काही फॅमिली लाईफमध्ये म्हणा किंवा सांसारिक जीवनामध्ये त्याचा खूप अडथळा निर्माण होतोय असं जाणवत होतं आणि म्हणून आम्ही इकडे येण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार सरांनी जे मार्गदर्शन केलं आणि जी जो काही डाएट आम्हाला फॉलो करायला सांगितला आणि ट्रीटमेंट जे काही ट्रीटमेंट दिली त्यानुसार डाएट फॉलो केलं फॉलोअप केलं, ट्रीटमेंट पण तशी घेतली आणि ते म्हणेल तसं आम्ही करत गेलो. त्यामुळे आम माझी तीन टाईम गोळी होती ती दुपारी आता एक गोळी आहे आणि माझ्या जावयांच्या सगळ्याच गोळ्या बंद झाल्या पाच महिन्यामध्ये. वजन बारा किलो कमी झालं आणि ते आता फ्री आहेत. आज ते व्यवस्थित म्हणजे काम करू शकतात. पहिलं त्यांना खूप मरगळ, झोप येणं, आळस आणि उत्साह काही नव्हता. आता ते चांगल्या बेस्ट काम करू शकतात. आज ते परदेशात सुद्धा गेलेले आहेत. त्याचबरोबर माझ्या मिस्टरांना त्यानंतर आम्ही सरांशी सरांकडे घेऊन आलो, कारण त्यांनाही दम लागत होता. आधी सर म्हणत होते की तुम्ही असणार आहे प्री डाय डायबेटिक, पण ते ऐकत नव्हते. जेव्हा माझे जावई प्री डायबेटिक्स मुक्त झाले तेव्हा मग त्यांच्या लक्षात आलं की आपण पण एकदा चेक करून घेऊया आणि त्यांना त्रासही व्हायला लागलेला होता, दम लागणे वगैरे. त्यानुसार ते तिथे आले. त्यांना सरांनी सुरू केलं औषध, ती काय ट्रीटमेंट सुरू केली, त्यांचं डाएट सुरू केलं, ते रेम्बो थाळी, रोज फोटो पाठवणं, रोज एक्झरसाईज घरी करणं, चालणं, हे सगळं त्यांनी व्यवस्थित केलं. सात आठ किलो कमी झालं वजन. त्यानंतर मग सरांनी सांगितलं की आता तुमचं वजन ठीक आहे, पण आपण अजून हे नाही पाहिलं की तुम्हाला काय प्रॉब्लेम पुढे होऊ शकतो, किंवा डायबिटीस असेल आणि बीपी असेल तर हार्टचा प्रॉब्लेम नक्की होऊ शकतो, ब्लॉकेजेस होऊ शकतात या स-, किंवा किडनीवर परिणाम होऊ शकतो. हे सगळं सांगितल्यानंतर मी सुद्धा स्वतः की, अ, या ट्रीटमेंट सगळ्या जे काही आहे ते चेकअप करून घेतलं. माझा ट्रेस टेस्ट आणि इको नॉर्मल होती, पण तरीही मला असं वाटलं की पुढे भविष्यात हे रोग होऊ नये म्हणून मी पंधरा किलेशन घेतले. माझ्या मिस्टरांनी, अ, लालासाहेब कांबळे यांनी सुद्धा तीस किलेशन घेतले, कारण त्यांना तर नव्वद टक्के आणि सत्तर टक्के ब्लॉकेजेस निघालेले होते. तर आता तीस किलेशन घेतल्यानंतर ते इतके फ्रेश झालेले आहेत. आधी वाटलं बापरे आता भाकरी खायचीच नाही, पोळी खायचीच नाही, भात खायचाच नाही, म्हणजे हेच मेन अन्न असतं असं एक मला वाटत होतं. त्यामुळे आधी मला वाटलं की आता काय खरं नाही आपलं. पण जेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही भरपूर सॅलड खा, भरपूर नट्स खा, भरपूर तुम्ही भाज्या खा, तुम्ही भरपूर, अ, उसळ खाऊ शकता आणि शेवटी तुम्ही त्या, अ, कार्बोहायड्रेटकडे यायचंय. आता असं होतं की कार्बोहायड्रेटकडे जायला लागतच नाही, म्हणजे आपण जे सुरू करतो ते ताक दह्यापर्यंत आलं की तिथे फुल होतं आणि भाकरीकडे हात जातच नाही.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला आवडीचे पदार्थ खायची संधी मिळाली.
हा, खूप आता छान वाटायला लागले आता. आणि हे खात नव्हतो, जे आवश्यक आहे तेच खात नव्हतो, जे नकोय तेच खात होतो.
नॉन व्हेजिटेरियन आहात का व्हेजिटेरियन आहे?
हा, मी नॉनव्हेज, अ, खाते, दोन्ही खाते, पण नॉनव्हेजमध्ये चिकन खायचं आहे, मटन खायचं आहे, मग भरपूर खायला मिळतंय, मग तर खूप हॅपी.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला असं वाटलं की इथे तुम्हाला नॉनव्हेज खायला मिळणार नाही.
इकडे रस्सा भाकरी खुसकरून खायची सवय होती ना आधी, आता मात्र नाही.
<laughs> मग मनात अशी काही भीती आली का आता मी नॉनव्हेज खाणार यांनी मला काही त्रास होऊ शकतो?
आता नाही, नाही, काहीच नाही, काही नाही, उलट छान वाटायला लागलं.
म्हणजे उलट तुम्हाला आवडलं ते. तुमची तुमची फेवरेट डिश कुठली आहे
आता का आधीची?
किंवा आधीची?
आधी मला गुलाबजाम जबरदस्त आव-, आवडत होतं, पण आता मी कुठे गेले तरी बघते आणि समाधान, वासाने पोट भरायचं आणि दुसरं सगळं बाकीचं आपल्याला पाहिजे ते खायचं,
म्हणजे स्वीट डिश तुमची गुलाबजाम होती, पण आता त्याच्यावर तुम्ही स्वतःहून रिस्ट्रिक्शन्स आणलेले आहेत.
ते नाही खात आहे.
मग स्वीट डिश सोडून तुमची दुसरी आवडीची डिश कुठली होती मग आणि ते खायला मिळालं?
मला नॉनव्हेज आवडतच होतं आणि ते खायला मिळालं आणि ते आता कधीही खाऊ शकते मी. पहिलं आठवड्यातनं पंधरा दिवसातनं कधीतरी एकदा, आता सारखं म्हटलं तरी खाऊ शकते.
आणि एवढं सगळं करून तुम्ही म्हटलं तुमचं वजन कमी झालंय, चार गोळ्यावरून तीन गोळ्यावरती आलेलं आहे, एकच गोळी आहे,
तीन नाही, एकच गोळी आहे, एकच आहे. हो, आणि बीपीची गोळी तुम्ही बंद करायला सांगितलेलीच आहे, पण मी दोन दिवसातनं एखादी, आता भीती असते ना जीवाची, म्हणून एक गोळी घेते मधनं कधी.
म्हणजे बीपी नॉर्मल आहे पण तुम्ही भीतीमुळे घेता.
खूप नॉर्मल आहे पण घेते. माझी मुलगी म्हणते ना, अगं नॉर्मलातला नॉर्मल आहे, सत्तर एकशे वीस काय आहे काय असं बोलत असते मला चेक करताना. आधी दोन वर आले, नंतर एक वर आले, पण याच्यासाठी मला पहिल्यांदा सहा महिने लागले दोन गोळ्यावर यायला आणि नंतर जवळजवळ नऊ दहा महिन्यानंतर माझी शेवटी एकच गोळी झाली.
मग आता ह्या येत्या दहा महिने ते एक वर्षात तुमचं किती किलो वजन कमी झालंय?
साडेसात किलो.
साडेसात किलो. कसं वाटतंय तुमचं फिलिंग कसं आहे?
एकदम छान वाटतंय. माझ्या घरच्यांना तर मी जवळजवळ सगळ्यांना आता या प्रोग्राममध्ये आणलंच आहे. सगळ्यांचे वजन व्यवस्थित कमी झालेले आहेत. अनेकांचे जे काही डायबिटीज, कुणाला बीपी, कुणाचा हार्ट प्रॉब्लेम, सगळे आता झालेले आहेत, कमी झालेले आहेत, बरे झालेले आहेत जवळजवळ. तर आता तेच मी फॉलो करणार आणि माझी जी काही माहिती आहे ती मी इतरांना देणार, कारण देणं यात मला काही काही त्याच्यामध्ये प्रश्नच नाही. शब्दाचं भांडार आहे, फक्त शब्द द्यायचे आहेत, शब्द बोलायचं आहे फक्त, आपल्याला काय कोणाला काय पैसे द्यायचे आहेत का तेव्हा, आणि अनुभव सांगायचा आहे.
आणि आपला अनुभव फक्त सांगायचा आहे. Very nice. इथे सुनंदाताई कांबळे आहेत की ज्यांना डायबिटीस, वजन, बी पी वीस वर्षापासून होतं, दिवसातनं चार ते पाच गोळ्या घेत होत्या. वायझाईट वेलनेस क्लिनिकमध्ये आले, एस स्टेडियम प्रोग्राम चालू केला, त्यांचं वजन कमी झालं, ब्लड प्रेशर कमी झालं, गोळ्या त्यांच्या पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी झाल्यात आणि त्यांना आवडीचे खाण्याचे पदार्थ इथे मिळतात आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांच्या फॅमिलीला त्यांनी या आजारातनं बाहेर काढले आणि त्यांचा असा मनोदय आहे की ज्या लोकांना हा त्रास होतोय त्यांनाही ते मदत करून यातनं बाहेर पडायला मदत करणार आहे. Thank you, thank you, thank you.